स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण उन्हाळा स्पेशल अगदी वर्ष ते 1.5 वर्ष छान टिकेल असा साखर आंबा पाहणार आहोत. अगदी फ्रीजच्या बाहेर पण हा साखर आंबा छान, प्रमाण अगदी योग्य प्रमाणात आहे.
कैरीचं
तसंच साखर आंबा टिकण्यासाठी खूप साऱ्या टिप्स पण आहेत आणि टिप्स समजण्यासाठी व्हिडिओ चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सुषमाज किचनला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.
पूर्ण रेसिपी माझ्या शेवटपर्यंत बघा.
तुम्ही कशा पद्धतीनं साखर आंबा तयार करता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपण साखर आंबा तयार करायची रेसिपी पाहूया. काय कैरीचा साखर आंबा बनवण्यासाठी ह्या मी 1 किलो कैऱ्या स्वच्छ धुवून मार्केटमधून आणल्यानंतर पाण्यात टाकून ठेवायच्या, 1-1.5 तास पाण्यात ठेवायच्या व स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायच्या आहेत ह्या. आता या कैरीचं सुरुवातीला हे डोळ काढून घ्यायचे आणि पूर्ण साल काढायची आहे याची. सर्व कैरीची आपण साल काढून घेऊया. ह्या आपण ही जी कैरी वापरली आहे ही तोतापुरी कैरी नाही आहे, तुम्ही तोतापुरी कैरीचा पण करू शकता. मी ही गावरान कैरी वापरलेली आहे. ही साधारण आंबट असते जराशी, त्या प्रमाणात आपल्याला याला साखर लागते. तोतापुरी कैरी कशी कमी आंबट असते, पण ह्या कैरीचा साखर आंबा टेस्टला पण छान लागतो व टिकतो पण चांगला वर्षभर. त्यामुळे मी शक्यतो या कैरीचा साखर आंबा पण करते आणि गुळ आंबा पण करते. यामध्ये काय होतं, छान आंबट गोड चव येते त्याला. पण सर्व कैरीची साल काढून घेतलेली. या ज्या कैऱ्या आहेत ह्या खिसणीवरती खिसून घ्यायच्या. फक्त खिसताना पूर्णपणे याच पद्धतीने खिसायच्या, अशा पूर्ण अशाच गेल्या पाहिजेत. हे असं असं न करता अशा लांब लांब खिस पडेल असंच खिसून घ्यायचे. तुमच्याकडे जर मोठ्या याची खिसणी असेल तर त्यांनी पण तुम्ही खिसू शकता. साधारण अशा पद्धतीनं खिस पडतो. शक्यतो या कलरवरती असल्यामुळे साखर आंब्याला कलर पण छान येतो, केशर वगैरे काही न टाकता कलर छान येतो. आता ह्या सर्व कैरी आपण अशाच खिसून घेतलेली आहे आणि ह्या कोळी बाजूला काढली.
सर्व कैरी घेऊया.
शक्यतो साखर आंबा बनवा, गुळ आंबा किंवा मग तुम्ही तक्कू जरी बनवला याचा किंवा लोणचं बनवलं तर ही शक्यतो पक्की कोय झालेलीच कैरी वापरायची याला. आता आपण ह्या सर्व कैऱ्या खिसून घेतलेल्या आहेत. ह्या कैरीचा खीस आहे एका भांड्याने मोजून घ्यायचा आपल्याला. ही 1 किलो कैरी वापरली. साधारण 1 किलोला ही आंबट कैरी असल्यामुळे 1 किलोला 1.25 किलो साखर मी तरी वापरते, किंवा मग तुम्ही बराबरीत पण साखर घालू शकता. किलोच्या प्रमाणापेक्षा मग आपण खीस असा मोजून घ्यायचा, जेवढा खीस आहे तेवढी साखर घ्यायची जर तोतापुरी आंबा असेल. आणि हा जर आंबा आंबट आहे त्यामुळे थोडीशी वरती आपण साखर वापरणार आहोत. आता हे 1 बाउल खीस घेतलेला आहे.
आपण साखर
आंबा बनवण्यासाठी जाड भांडं घ्यायचं शक्यतो. हे जाड बुडाचं पातेलं घेतलंय मी, थोडंसं पातेलं गरम करून घेतलंय. हा जो खीस आहे यामध्ये टाकून घ्यायचा. यामध्ये आपण तूप वगैरे काहीही वापरत नाहीत. खूप जण साजूक तूप पण वापरतात परतताना. आता हे 1 मिनिटभर आपण हे अगदी लो गॅसवरती परतून घ्यायचे, बिलकुल हाय हीट करायची नाही, पूर्णपणे कमी गॅसवरतीच पूर्ण रेसिपी करायची आहे आपल्याला. आता हे 1 मिनिटभर परतून घेऊया, कारण म्हणजे त्यामुळे काय होईल, यातलं थोडंसं पाणी कमी होईल खिसातलं.
शक्यतो साखर आंबा करताना स्टीलचं भांडं वापरावं, ॲल्युमिनियम किंवा मग लोखंडाचं भांडं वापरू नये. त्यामुळे काय होतं, ॲल्युमिनियम याच्यामध्ये उतरले जातं हे आंबट असल्यामुळे आणि लोखंड पण उतरतं, त्यामुळे शक्यतो स्टीलचं जाड भांडं वापरायचं. आता हे मिनिटभर परतून झाले आणि खीस घेतला होता तेवढीच आपण यामध्ये साखर घालतोय.
आपण या
साखर एका ताटामध्ये घेऊन चेक करून घ्यायची आणि थोडीशी वरती घालतोय कारण आपली कैरी आंबट आहे, त्यामुळे शक्यतो प्रमाण किलोचं बरोबर होतं याला. जर तोतापुरी आंबा असेल तर तुम्ही कमी घातली तरी चालते.
सर्व
मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. साखर आणि खीस छान एकजीव करून घेऊया. पण आंबट कैरी वापरल्यामुळे टेस्ट छान येते. साधारण 1 किलोला 1.25 किलो साखर वापरली तर अगदी भरपूर होते, व्यवस्थित होतो तो, म्हणजे आंबटही लागत नाही व गोडही नाही, छान आंबट गोड अशी चव येते त्याला. किंवा मग तुमच्या आवडीनं जर तुम्हाला गोड कमी लागत असेल तर तुम्ही तसं पण साखरेचं प्रमाण वापरू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला माझा छोटा चमचा घेण्यात आला, त्यामुळे मोठ्या चमच्याने कसं मिक्स करायला सोपं जातं हे. फक्त कोणतंही वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं असो, तक्को असो, साखर आंबा असो, यासाठी आपण शक्यतो कोरडे भांडे वापरायचे, बिलकुल पाण्याचा अंश नसेल असेच भांडे घ्यायचे, पुसून घ्यायचं व्यवस्थित, स्वच्छ करून जास्त करून धुवून घ्यायचं. हाताला पण तुमच्या पाण्याचा अंश नसला पाहिजे. म्हणजे हे जे आहे ते चांगलं वर्ष ते 2 वर्ष छान टिकतं. आता हे छान मिक्स झालं आहे आपले. आता याला छान उकळी येऊ द्यायची व याचा छान साखरेचा पाक तयार होऊ द्यायचा. आता हे मीडियम गॅसवरती असंच आपण शिजून छान विरघळली आपली यामध्ये साखर.
हे घ्यायचे छान.
आता याचा छान पाक तयार करून घ्यायचा आपण. पुढे मी दाखवते तुम्हाला जर साखर आंबा कसा तयार झाला ते ओळखण्याची टीप पण सांगते. आता हे मीडियम गॅसवरती छान शिजवून घेऊया, पण शक्यतो चमच्यासारखा चालवत राहायचा, नाही तर काय होतं एखाद्या वेळेस जाड जरी भांडं वापरलं तरी साखरेमुळे हे करपण्याची शक्यता असते. मीडियम गॅस जरी असला तरी एखाद्या वेळेस असं हलवत नाही राहिल्यानंतर करपले जातं. ऑलरेडी आपल्या याच्यात एक केशरी कैरी असल्यामुळे ह्याला कलर पण छान आला आहे, त्यामुळे शक्यतो केशर किंवा मग हळद टाकायची गरज पडत नाही. हळद टाकल्यानंतर साखर आंबा उपवासाला खाता येत नाही, त्यामुळे शक्यतो हळद नाही वापरायची, मी तरी नाही वापरते. किंवा यामध्ये मी लवंग पण वापरत नाही, खूप जण दालचिनी लवंग पण वापरतात किंवा मग तुपावरती पण परतून घेतात. आता हे छान शिजून घेऊया व्यवस्थित.
याला छान
उकळी आली आपल्या साखर आंब्याच्या मिश्रणाला. शिजायला जरा वेळ घेतं, त्यामुळे कसं होतं पण छान शिजल्यानंतर वर्षभर टिकतो. वर्ष ते 2 वर्ष पण तुम्ही ह्या पद्धतीनं केलेला साखर आंबा खाऊ शकता. आता हे मीडियम गॅसवरतीच आपण अजून शिजवतो. एक 10 मिनिट, 10 ते 15 मिनिट झालेत आपण हे शिजवतोय त्याला. पुन्हा 10 मिनिटांनी याला मिक्स करून पाहायचंय. साधारण 2 तारी पाक तयार झाला पाहिजे साखराचा, म्हणजे छान टिकतो. थोडासा पाक आपण प्लेटमध्ये घेऊन पाहूया.
ह्या पाकाला तार आली का ते बघूया. अजून थोडासा चिकट झाला आहे, व्हायचा आहे अजून, एक पण तार चालत नाही याची, त्यामुळे अजून याला आपण शिजू द्यायचे. पण पुन्हा थोडंसं पाक आपण प्लेटमध्ये घेऊन पाहूया. थंड झाल्यानंतर चेक करू.
झालाय.
थोडासा आहे गरम अजून, थोडीशी चिकट वाटतोय पाक हा. थोडं अजून एक 5 मिनिट शिजू द्यायचे.
तो आपण खीस
टाकलाय तो पण असा छान ट्रान्सपरंट होतो शिजत यायल्यावरती. ही फ्रेश कुटून घेतलेली वेलची टाकायची आणि मिक्स करायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लवंग किंवा मग केशराच्या काड्या पण टाकू शकता, पण मला शक्यतो फक्त वेलची फ्लेवर आवडते, त्यामुळे मी वेलची वापरली यामध्ये. पुन्हा एकदा आपण थोडंसं पाक आपण डिशमध्ये घेऊया आणि छान थंड करून घ्यायचा आहे पाक पूर्ण. आपण पुन्हा चेक करूया. आता छान चिकट झालं हा, तार पण चलते सिंगल. एक 5 मिनिट अजून थोडंसं शिजून घ्यायचं आहे.
आपल्याला
पाकावरती पण तसं करून पाहू शकतो किंवा मग थोडासा असा खिसासहित साखर आंबा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचा हा. आता हे आपण एक तारी पाक तयार झाल्यानंतरही पुन्हा 5 मिनिट शिजवलं आहे आपण. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व गरम गॅसवरती असाच राहू द्यायचं हे. आता हा तयार आहे आपला साखर आंबा व्यवस्थित. आता हे थंड झाल्यानंतर आपण एका काचेच्या बरणीत भरून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस काय होतं, आपण शिजल्यानंतर जरी हा पातळ वाटत असला तरी थंड झाल्यानंतर हा पूर्णपणे घट्ट तयार होतो साखर आंबा. आता हे थंड करून घेऊया.
ही एक खूणच आपण.
असं आहे हा आपण घेतलेला साखर आंबा प्लेटमध्ये थंड झालाय पूर्ण. अगदी असा पाक ओघळला जात नाही याचा, तिथली तिथंच घट्ट राहतो आणि असा साखर आंबा पण असा जास्त सरकत नाही. आता यामध्ये साठ आपण टाकून घेऊया. हा आता व्यवस्थित तयार आहे, शक्यतो असा पटकन पडत नाही आहे डिशमधनं किंवा चमच्यातनं पण. आता हा आपला साखर आंबा तयार आहे. साधारण अजून गरम आहे, त्यामुळे ह्या बरणीत वगैरे भरून नाही ठेवलेला. अगदी छान कलर येतो. तयार आहे आपला वर्षभर टिकणारा साखर आंबा. हा फ्रीजच्या बाहेर पण साखर आंबा अगदी छान वर्षभर टिकतो, वर्षभरपेक्षाही जास्त टिकतो. ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या जर फॉलो केल्या तर साखर आंब्याला काहीच बुरशी वगैरे येत नक्की करून पहा.
नाही.
रेसिपीला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.